हे बघा साईज, बघा साईज. सुजित जवळ दाखव. हा, दोन लागले एकाच पगामध्ये. अरे बापरे, असं वाक बघू शकता, एकाच फगाला दोन लागलेत आजूबाजूला बघा. हे बघ, चल मजबूत लय वेळ देतो सुजित. अरे सुजित.
वरनं वर.
हाय एव्हरीवन, कशा सगळे मजेत ना? मी आहे निलेश रामाणे. स्वागत आहे तुमचं दुपारच्या 12च्या सत्रामध्ये. मित्रांनो, आज आपण चाललेलो आहोत खेकडे पकडायला. ते सुद्धा आपले नाना आहेत, गावावरून आलेले आहेत. तर त्यांच्या गावच्या टेक्निकने आज आपण खेकडे पकडतोय आमच्या नेहमीच्या स्पॉटवरती. नानाचा अनुभव खूप दांडगा आहे. नानांनी गावच्या खाडीमध्ये 30 किलोची एक वाकटी पकडली होती आणि एक 1700ला एकच खेकडा विकला होता. म्हणजे मित्रांनो विचार करा केवढा मोठा खेकडा होता तो. तर बघूया आज नानांसोबत म्हणजे बिळात हात वगैरे घालून आज आम्ही खेकडे पकडणार आहोत. रोजच्याप्रमाणे आज आम्ही लेट नाही आहोत, 1-1.5 तास अगोदर आलो आहे. म्हणजे बिळात हात घालून आम्ही खेकडे पकडणार पहिले, मग आम्ही वाकोले सोडणार. सो बघूया मित्रांनो आजची धमाल. सो मित्रांनो, आपल्यासोबत आज आहेत नाना.
बेला मोठे नसणार रे.
नाना, आजचा तुमचा चिखलातून अनुभव कसा आहे?
हा. हा.
नाना, हाय नाना, आजचा अनुभव कसा सांगा तुम्हाला?
हा. हा. हाय मजबूत प्रश्न नाही.
<laughs> म्हणजे गावाला आपल्या जो खाडीत एवढा चिखल असतो का?
हा हा.
असतो चिखल नाना, याच्यापेक्षा असतो ना?
हा होय. हा, याच्यापेक्षा.
हा, हे फक्त गुडघ्यावर आहे. गावी याच्यापेक्षा नाना चिखलातून फिशिंग, क्रॅपिंग वगैरे करतात. नाना, तरी पण आपण किती वर्ष खेकडे वगैरे पकडता असं?
आता 10 एक वर्ष.
10 एक वर्ष झाली ना. नानांच्या अनुभवाच्या नुसार त्यांनी एक 30 किलोचा वाकटा एक पकडला होता आणि 1700ला विकला एक खेकडा मोठ्या साईजचा. विचार करा तर गावाला.
गावाला.
तर त्यांच्या अनुभवाने आज आपण इथे क्रॅपिंग वगैरे करणार आहोत. चला नानांसोबत आज धमाल करू. रोजच्यापेक्षा खूप 1.5 तास आम्ही लवकर आलेलो आहे. <laughs> सुजित, हाय सुजित.
हाय.
सुजित आहे इकडे आणि तो तिकडे पुढे आहे बघा, तो आपला भाऊ गेला आहे सूरज. म्हणजे आज आम्ही चौघेजण आलो आहे तिकडे क्रॅपिंगसाठी. तर आज आम्ही फुल धमाल करू. बघूया आज आपल्याला, म्हणजे असं पण खूप दिवसांनी खेकडे आलो आम्ही सुजित आणि सूरज, आणि आज फर्स्ट टाइम नाना आलेत आमच्यासोबत इकडे आतमध्ये. सो बघू आज आपल्याला किती खेकडे भेटतात. आजचा मेनू आहे बघा, चिखल लागला, एवढा चिखल आहे. आजचा मेनूमध्ये आहे आपला इडली आहे, मेंदूवडा आहे. सुजित अजून काय काय आहे? सुजितच्या बायकोने बनवून दिली पाणी बॉटल आहे.
एक पाणी बॉटल.
म्हणजे आज आम्ही फुल डे इकडे एन्जॉय करू शकतो, क्रॅबिंग करू शकतो, फिशिंग करू शकतो. आणि इडली वडे जे आहे सुजितच्या बायकोने बनवून दिले. तर बघू आजचा नाश्ता वगैरे खूप धमाल होईल इकडे. म्हणे आपला भाऊ आपल्या पहिला आलेला आहे एक नंबरला. हे बघा अवस्था बघा सुजित.
काय
तर हा नेहमीच्या जागेवरती आपण इकडे वाकोले बांधणार आहोत आणि फिशिंग करू, क्रॅबिंग करू आपण इकडे. हे बघा पाणी अजून खाली आहे.
डबड्या पाहिजे
हे बघा पाणी आज काहीच नाही आहे, उतरलेलं पाणी आहे. <laughs> तोवर आम्ही हाताने इकडे खेकडे पकडणार आहोत. तर बघू, हे बघा पूर्ण खाली आहे. तर दरवेळेला येतो हा पाणी सगळा फुल असते आणि धमाल. आज खूप मजा येईल की पाणी अजून चढलेलं नाही आहे. हे बघा अशी खाडी आहे, पूर्ण उतरलेली आहे. सुजित चाललाय. ते एक हाडगा म्हणून एक खेकडा असतो, म्हणजे ज्याला आपण पुरी बोलतो. सुजितच्या इकडे गावाकडे हाडगा बोलतात. तर बघू सुजित काय करतोय. हाडगा, अरे हाय हाय, हे बघा, हो हो हो, तुंबवली तुंबवली का वरती गेली? आली आली, हे बघा आली आहे बाहेर. आई घाल घाल घाल, पहिला येऊ दे ना तिला बाहेर. वरून घाल, वरून नाही, वरती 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 सुजित वरती गेली.
काठी तोडते रे, तुटते रे.
हां तिकडे, हां
हे छोटी आहे रे, ती मोठी होती.
हां गेली कुठेतरी, गेली परत. बरोबर टाकली होती आधी. काठी तुटलेल्या मित्रांनो, आज शीख घ्यायला.
विसरलेलो.
सुजित तुझी काठी रेडी झाली काय? हां.
आता हे साईटून तोडतोय, पूर्ण काठी तयार होणार. मग जशी पाहिजे तशी आपण वापरू शकतो या काठीला.
<laughs> मस्त भेटली सुजित, टाक आता वरून, बघ येते का बाहेर तिकडून. हाडग्या म्हणजे आमच्याकडे पुरी बोलतो, सुजितच्या गावाला राजापूरला हाडगे बोलतात.
हाडगे बोलतात.
झाला, आरामात आरामात, घाई नाही. तिकडून, हां तिकडून टाक. आली तर आली. मला वाटतं लय मोठा भोक आहे रे. हां बुदला ते. परत तिकडे टाक, हात घाल आता, हात घाल सुजित, तिकडून हात घाल. जिथे काठी टाकले ना तिकडे हात टाक. वरून काठी टाकले तिकडून.
इकडे
हां
पालकंद आहेत सगळे रे.
पालखंड आहे.
<laughs> घाल. आलं तर आलं.
आरती झाल्या, आरती झाल्या. गावताय काय? लागतोय काय?
पहिला नाही लागत. पहिला तो मस्त होता, बाहेर आला होता.
जवळच होता ना थोडं, ते हे केलं ना, हात टाकला ना.
काठी तुटलीच नाही, काठी तुटली ना.
तू हात नसता टाकला ना ते अजून बाहेर. मित्रांनो, सुजितनी काठी घालून बघा काय बाहेर काढलंय. हा बघ ऐक.
एक आंगडा सोडू ना.
गेला वरती. हा बघा, पळतोय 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 पळतोय. बघू याला बिल कुठे भेटतं.
तुम्ही सुधारा कुठं बाबा.
घाल घाल.
हात घालू काय?
नाही नाही, काठी घाल.
कुठे?
गेला वाटतं तर आरपार. हां, आता फोड, काठीने फोड आता त्याला. माती फोड, कुठं जाते बघ ती. वरती काढ, ढेपला काढ वरती, तर बिल कुठं आहे ते कळेल.
नाही ना पळत
काय नाही ना,
पालाला गेला.
बाहेर आला काय?
काठी आहे बघ. नाही, तो सरकला तिकडे.
अंदाज नाही ना आपला.
हे गावसारखं नाही ना.
त्यातलाच आहे का?
पुरी आहे मोठी. सुजित, काय रे, काय बोलता तुम्ही?
हाडगा.
हाडका. कुठं जागा नाही भेटली. ते बघ, वरती आला. हा हा हा, पकड पकड.
चावला.
सुजितला हाडगा लागलेला हाताला. बघ कुठं जाते ती, बघ कुठं जाते आधी.
गेला पुढे गेला गेला. पारकंड आहेत रे सगळे.
हां, मस्त आला होता रे.
पाळा.
बघ आता कुठं ते दुसरं जागा.
चावला.
<laughs> म्हणजे इथंच आहे. <laughs> हळूहळू आरामात घे. हे बघा, हे चिखलातून याला बाहेर काढलं हाडग्याला सुजितनं.
काढला काय?
हां, सुजित सोडतोय.
आधी धो, अंगठ्या बघून धो.
हा दुसरा आहे रे, ही काठी घे.
बघू. हां, तोच होता ते.
नको.
बारका.
सुजित दाखव.
तो तो तो
हा, धू त्याला, धू. हे बघा,
गावाला याला चिंबोरी हाडगे बोलतात, मुंबईला चिंबोरी ना.
हे आपण आमच्याकडे पुरी बोलतो याला. अरे वा, पुरी.
पुरी.
तेच तोडून जायला ती.
नाही नाही,
व्हेरी डेंजरस आहे ती.
दे, काठी दे.
इकडे.
ते दिसतंय काहीतरी.
डेंगे दिसत आहेत.
हा बघ, हा पिलू आहे, पिलू आहे, पिलू आहे.
कुर्ली आहे, कुर्ले. चल घेऊया, पहिलीच आहे ना.
हा हा, घे काटेरी. आई चावली रे एवढीशी पण. आपण गांगडे दोन्ही पण काढले रे तिने. हो सुजित, सुजित हात धू रे बघू.
धर, हे पकडा पकडा. हा धू माझ्या तो वाट लावला नाही.
<laughs> हे बघा, हे बघा सुजित बघू. माती काढ. हे बघा, हे छोट्या खेकड्याने पण सुजितला चावले. दोन्हीच्या दोन्ही आंगडे काढले असं खेकड्याचं.
ते याला पण पकड.
काहीतरी हवा तरी.
उई सुजित घाल का तिकडे. हाय हाय, खतखत होते.
पुढे असणार नाही बापरे तिकडं
पाणी हलता येत आहे.
फापस फापस फापस, तू माती काढ.
असणार
नाही काठी घालून बघूया.
ना आधी आधी माती काढ, जागा होते तिकडे. आता काठी टाक.
काठीन का आले तर दिसले तर काठीनच दाबायचे ना.
पाणी हलताय म्हणजे
टाक.
असती जास्त ही नको. चल वरून फिर.
खलखल खलखल बाहेर येते.
अजून आहे बीड
इकडे बिल आहे,
आहे तिकडे खाली.
बिल बघ ना कुठं आहे आतमध्ये.
चावले ना.
सुजित हात घालतो का?
तसे चावताय, दाबायचे तसे.
घाल.
नाही, संपलं बिल, संपलं.
एवढाच बिल आहे. खाली टच कर, खाली बघ याच्यात आहे का रुतलेली.
रुपलेली असेल बघ,
हां आहे,
नाही, इकडे खाली पण नाही
आवाज तर येत आहे रे.
कुर्ली असली पाहिजे होती नाही काय निलेश?
हो आवाज येत आहे.
बिल, कुठेच नाही.
हा बघा एक आंगडा आहे, साईज बघा काय आहे.
त्याला एकच डेंगा आहे.
ओई एकच डेंगा असतो, एक छोटा असतो एकदम आहे. आणि त्याच्याच इथे बाजूला तो छोटा आंगडा आहे, म्हणून ह्याला एक आंगडा बोलतात. एक छोटा असतो, एक मोठा असतो. हे बघा. चला तर ह्याला आता आपण सोडून देऊ. असं असते ते छोटा मोठा.
पडे
चला तर आपलं अकोला सोडून झालं आहे. नारळ फोडतोय आता सुजित. ते बघा कालच तंगड्या आणल्या होत्या, म्हणजे त्याला कुजलेला वास चांगला येतोय, त्याच्यामुळे आज खेकडे बऱ्यापैकी आपल्याला लागू शकतात, मोठ्या साईजचे किंवा खूप सारे खेकडे. हे बघा असं पाणी सोडलं आता. पाण्याची भरती अजून चालू झाली आहे, थोडं थोडं आहे, थोडं थोडं चालू होते.
बिलातले
आता इथे अजून एक बाजूला सुजितला मोठा खेकडा भेटला आहे, दिसलाय त्याला. काठी घातली आहे दादानी, बघू घुसतंय का आतमध्ये.
दिसत कुठे गेला आतमध्ये तो.
ह्या कशी घेतलेल्या? अरे व्हायचंच चव मग खेळायचं.
काठी
सो मित्रांनो हे बघा, हे बघा मासे भरती चालू झाली. मासे बघा, हे बघा, हे बघा मासे चढायला लागले. हे बघा दिसत आहेत का? हे बघा मासे चढायला लागले. पाणी बघा हलते आतमध्ये. जसं भरती चालू होते तसं खेकडे आणि मासे चढायला लागतात. हा ना, हा इथे एक टाकून देतो पुढे. हे बघा, चला सर. हे बघा ही आपली अशी मोठी खाडी आहे. उतरलेलं आहे पाणी, त्याच्यामुळे चढतंय आता. ते आपल्याला वेळ भेटतोय. हा इथे टाक, वेळ भेटतो आपल्याला क्रॅबिंगसाठी. तर हे आपल्या चळणीचे खेकडे इकडे भेटणार. काय नाही नको, डायरेक्ट उडव.
सोडलंय पाण्यामध्ये, आता भरती स्टार्ट झालेली आहे. चल रशीवरती घे आणि काठी कापली, चल तर बिळं शोधूया आपण. तर ह्याला आपण 10 मिनिटांनी उचलू. ह्याला सुरुवात झालेली आहे.
हे एक अजून पुढे आहेत ना,
हा 2 वाकोले उचललेत आपण. आता हा तिसरा परत आता सुजित उचलतोय. बघूया, सुजितला दोन्ही वाकोल्याला 2 खेकडे लागलेले आहेत. हे बघा, एवढा वेळ नको देऊ. हा एमटी आहे, म्हणजे सुरुवात होते आताशी आपली. चला परत पडलाय. ओके, आला रे आला, बघ बघ. येस,
पकड पकड.
हा बघा, चौथ्या भागवलेला तिसरा खेकडा लागलेला आहे. बाहेर जायचा प्रयत्न करतोय. काय अरे
चावल
सुजितने अंगावर उडवलाय. बघा नानांनी पकडला त्याला आता.
होतो.
बघा.
अजून पुढे आहे होतो, पुढे एक वाजता.
हा एमटी गेलेला आहे, पाणी चढते अजून, म्हणजे काय टेन्शन आपल्याला. आज बऱ्यापैकी खेकडे लागू शकतात. अरे बापरे, असं वाकून चालायला लागते बघा. आलो बाहेर. आता बघूया सुजित पुन्हा सज्ज. अरे एमटी निघाला. बघा कसं चालायला लागते. Very danger spot. ऐ ओरिजिनल साऊंड. हे बघा, अशा पद्धतीने रस्ता काढायला लागतो इकडून. सुजित घुसला तिकडे. हे बघा असा बघू शकता. हा बघा इकडे झाडीतून गेला बाहेर. हे ऑप्शन नाही आहे. कुपटिंग कुपटिंग चाललोय. बघा पडत होता. आता सुजितने इथेच एक काढला होता, परत बघूया उचलतोय सुजित. चल उचल सुजित, फटकन उचल, फटकन उचल, छोटा आहे ते.
नीट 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 टाक.
खालून खाते ते. हां सोड, तिथं तिथेच टाक. हां ना. हे बघा, ही अशी खजानपट्टी आहे, इकडून चालायला लागतं. आता पाणी आता असं चढतंय, सौम्य भरती आहे आज, त्याच्यामुळे हे लोकेशन तुम्हाला दिसतंय. नाही ते तुडून झाल्यावरती आम्ही येतो. हे बघा सुजितने आता पुढचं उचललाय. लागला. अरे सोड. सुजित उचलतोय, बघूया रशी कुठून कुठं काय गेले. उचल सुजित, फाटकन उचल, फाटकन. नाही.
लय लांब होते पाणी, लय चढला.
उचल, घुसव आतमध्ये. पडलाय. चला कुठली नाही, एवढ्या लगेच कुठं डुबणार आहे. आपण वरच्या फ्लॉटनी होतो, ते खाली उतरलो ना, केवढं तरी खाली आहे पाणी.
हा बघा एक कांगडा पायाखालीच पळते पळते. उचल सुजित, ते लागला असेल मजबूत. लय वेळ देतो सुजित. अरे सुजित दरीत गेला खाली. हे पाणी भरत चाललंय. उडव जवळ टाक. हा उडव इथं. येस, हां सोड. हे बघा सुजित बघा कसं चाललंय तो इकडून. मी पण तसंच चाललंय. हे बाबो कुपटी जाम आहे. हे बघा लाल लाल चिंबोरा, लाल चिंबोरा, लाल चिंबोरा गेला. चल सुजित चल चल घापकन चल. आलेला दोन खेकडे आले. मजबूत साईज आहे, मजबूत साईज आहे. हे बघा, हे बघा दोन खेकडे आलेत मित्रांनो, बघू शकता जवळून.
पकड पकड, पिशवी दे माझ्याकडे. म्हणजे ढेंगे लावले कारकुट्या बिट्या आले, त्याला मग लावू.
दोन दोन. हवीच बघा कोंबड्यांचा.
चावायची.
<laughs> गेला आतमध्ये. चला हे बघा
एका ह्याच्यात दोन, त्याच्यापेक्षा मोठा होता पकडला.
हां तर मेन कुपटीलाच टाकायचं कुठेतरी.
हा बघा, हा कसा पण उडी मारतोय.
MT आहे. हे बघा हाईट बघा काय आहे त्याची बिळाची. सुजित सज्ज. हा हा बघा असं इथून पुन्हा कसरत करायची आपल्याला. फुल जंगल झाडी फुल. बापरे बापरे, असं वाकून वाकून पुढे जायला लागतं. तेव्हा कुठे बाहेर पडणार आपण. सुजित बघा घुसला आतमध्ये. हे मुंबईच्या लोकांना नाही जमू शकत असं सगळ्या गोष्टी, हे गावची मुलंच करू शकतात.
इकडे इथे.
हा हा बघ, उचल उचल चल. हा असा. Yes MT. थकलोय मित्रांनो चालून चालून. अजून भरती म्हणजे आजची भरती सौम्य आहे. म्हणजे दोन टर्म उचलले आम्ही, तर त्या फर्स्ट टर्मला काही लागलं नाही, सेकंड टर्मला 3 लागले. 10 कोले आहेत आज आपले. तर जसे आणि मातीतून चालायला जरा त्रास होतोय, खूप वेळ चालणं झालं आमचं. चला आता तिसऱ्या टर्मला सुरुवात करतो परत.
सरळ करणे टेस्ट
ओय, आला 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 आला. हे बघा,
तर बापू तर
तिसऱ्यांदा उचलले आता. एक लागले छोटं.
कशी घेतायस?
हा मगाशी केवढा खाली पाणी होता, आता पाणी चढलेलं आहे वरती. हे बघा पाणी भरलेलं आहे. सुजित थांबा मागे, सुजित तू मागे थांब, थांब जरा. हा बघा डेंजर रस्ता बघू शकता. बघा सुजित गेला पाण्यामध्ये.
हा
हे दोन लागले होते. आता भाऊ आपला बघूया किती काढतो ते.
तर तीन.
आलंय आलंय, बाहेर घे बाहेर घे, बाहेर पडेल. एक आलंय त्याच्यामध्ये. हे बघा, हे बघा हा पॅचवरती बघा काही कसरत करायला लागते. हा इकडे पुढे जाडी आहे, का ऑप्शनच नाही आहे, नाहीतर मग एकतर पाण्यात पडू शकतो. हे बघा सूरजला रोजचा अनुभव आहे. आला बरोबर आला. चला आता धारे धारेने पुढे जाऊ. म्हणजे ही काही धार आहे, धारे धारेने चालत चाललो आता आम्ही पुढे, झाडी पकडत पकडत.
ठीक आहे.
दोन आल्या, दोन आल्या. हे बघ,
ठीक आहे.
हे बघ छोटी पिल्लू आणि मोठी आहे, जरा मिडियम साईज आहे.
टाक.
हे आता वरती जे बिळात होते ना ते बाहेर आलेत.
मोठे मोठे लागते. किती गेले.
आ
हे बघ दिसला
येस.
नाना. पिशवी उघडून ठेवा फक्त, पिशवी. सूरज घ्या व्हिडिओ. थांबा थांबा, आली काय <laughs> त्या दिवशी सारखा शॉट.
अरे देवा, पिशवीतलं बाहेर येते.
हा हा मामा कॅच कर ना.
विषयच भारी येते.
हा घ्या, नाही काय मग घ्या, अशीच घ्या.
माझा जमला. पुढं पुढं.
आला आला, खतरनाक रस्ता आलाय. दिसला का?
इकडून जाऊ,
येस.
हा नाना इकडे या.
इकडून येऊ.
मित्रांनो बघा कसं आहे, जवळून दाखव.
पाय उचलणार ते जर तुझं.
हा थांबा.
सुजित पिशवी घे.
एकदम मस्त लागतात आपल्या.
हे काय
चालेल.
बारका आहे, हे घ्या. सुजित, रेडी रेडी, घे. ते बघ, लक्ष ठेव. मित्रांनो, बघू शकता, हे इडली आहेत, चटणी मस्त एकदम अप्रतिम बनवलेली आहे.
ठीक आहे.
ही सुजितच्या बायकोने बनवलेली आहे इडली. सॉलिड भूक लागली आहे, मजा येते खायला. बाहेर खाडीत आल्यावर जेव्हा थकतो ना आणि असं काहीतरी खायला भेटते, मजा येते.
ह्या
छान. हे बघा.
दाल भात काय करणार? दाल भात भाजी अजून काय करणार? हो.